चंद्रपूर वैद्यकीय महाविद्यालयात दहा हजारांची लाच घेताना दोन कर्मचाऱ्यांना अटक राज्य परिवहन महामंडळात चंद्रपूर येथे चालक पदावर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांचा अपघात झाला होता अपघातानंतर पुन्हा नोकरीवर रुजू होण्यासाठी वैद्यकीय प्रमाणपत्राची गरज होती येथील वैद्यकीय महाविद्यालयाकडून प्रमाणपत्र मागणाऱ्या या चालकाकडून दहा हजार रुपयांची लाच घेताना वैद्यकीय महाविद्यालयातील वरिष्ठ सहाय्यक अशोक बगुलकर व वरिष्ठ लिपिक दीपक सज्जनवार त्यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने अटक केली चंद्रपूर येथील एस टी महामंडळात चालक असलेल्या तक्रारदाराचा सन दोन हजार बावीसमध्ये बंगाली कॅम्प येथे अपघात झाला होता त्याचा संपल्यानंतर त्यांना कर्तव्यावर रुजू होण्यासाठी वैद्यकीय प्रमाणपत्रासह वैद्यकीय अहवालाची गरज होती त्यामुळे त्यांनी जून दोन हजार चोवीसमध्ये जिल्हा सामान्य रुग्णालय चंद्रपूर येथे अर्ज केला होता परंतु तक्रारदार वैद्यकीय अहवाल देण्यास टाळटाळ करत होते दरम्यान अठरा जून रोजी वैद्यकीय अहवालासाठी दहा हजारांची लाच मागितली बगुलकर यांनी याबाबतची तक्रार चंद्रपूर लासनुस्पत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली एकोणवीस जून रोजी सापारचला पडताळणी दरम्यान वरिष्ठ लिपिक दीपक सज्जनवार यांनी अशोक बगुलकर यांना लाच घेण्यास प्रोत्साहन दिल्याचे समोर आले त्यामुळे दोघांनाही अटक करण्यात आली ही कारवाई चंद्रपूर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने केली